मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गांच्या खानीवडे टोलनाका पाच तास बंद आंदोलन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख समीर सुभाष वर्तक यांच्या नेतृत्वाखाली जून हा मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गांवर जे अत्यंत निकृष्ट दर्जाचे कॉम्पिटीकरण चालू आहे तसेच चुकीचं नियोजन व सुरक्षिततेच्या उपाययोजनेच्या अभावामुळे होत असलेल्या अपघात रोखण्यासाठी खानीवडे टोलनाका सुमारे पाच तास बंद करण्यात आला होता या टोलनाका बंद आंदोलनामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गचे प्रकल्प संचालक सुहास चिटणीस आणि इतर अधिकारी ठेकेदार आणि मांडवी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील हे सर्व आंदोलन स्थळी पोहोचले त्यांना कॉम्प्युटीकरणामुळे राष्ट्रीय महामार्गची झालेली दुर्दशा आणि नव्याने तयार झालेले ब्लॅक स्पॉट जेथे जीव घेणे अपघात होत आहेत हे सर्व जागेवर नेऊन दाखविण्यात आले प्रकल्प संचालकांची समीर वर्तकांनी कानोघडणी केल्यावर सर्व कामे आणि त्वरित सुरक्षितेच्या सर्व उपाययोजना करण्याचे आदेश ठेकेदाराला देण्यात आले आणि कामाला सुरुवात यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख समीर सुभाष वर्तक यांच्या सोबत पर्यावरण विभागाचे टोनी डबरे अमार पटेल निजाम खान अभिजित घाक अमीर देशमुख इब्राहिम बकई देरिक भुटर्याडू तारिक खान आमिर सय्यद विद्यार्थी काँग्रेसचे प्रतेश सोलंकी विरार ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन उबाळे श्रीमती मरियम सैयद आलिया शेख संदीप खिणी संदेश भोई सुनील डावरे जमील देशमुख आमिर सय्यद संकेत वसेकर कायस फर्नंडीस लुकास पिंटो रवींद्र वझे अनिल कुडू अनिल वजे देवा तेरे संतोष वजे दीपक पाटील अजय राऊत भालचंद्र कुरू दिनेश वसे सचिन कुरू संजय राठोड जयेश पाटील संदेश भोईर सुनील डावरे जयेश पाटील स्वप्नील पाटील लॉरेन्स दोपी गौरव पाटील हेमंत पाटील मुकेश मडवी पंकज देवक शकील खान नेताजी अशफाक मनसुरी कय्यूम अन्सारी मौलाना जमील अब्दुल्ला हाशमी उमर शेख निसार डांगे नवाबी निसार डांगे हसीबुल खान जॉयंट डाबरे शोएल खान पंडुरंग कासारी बिलाक पटेल फयाज चौधरी साहिर खान मकसूद पटेल हफैज अंसारी अरबाज खान अकील खान संदीप मिश्रा आलम खान शकील देशमुख समीर मुल्ला अक्षय सबळे निजाम खान राजेश यादव कमलेश गुप्ता अनिल यादव आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अहमदाबाद्यापासून कॉन्क्रिटी कौंक, करण्याचं काम चालू आहे जे अनावश्यक आहे डांबराचे व्यवस्थित करताना अनावश्यक ठेकेदाराचे किस्से भरण्यासाठी ठेकेदारांना कॉन्क्रिटी काम दिलेलं आहे चार महिन्यात योग्यरित्या ठेकेदाराच्या मार्फत कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं नाही आहे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे त्याचप्रमाणे सुरक्षिततेच्या बाबतीत कॉन्ट्रॅक्टरनी फार मोठा हलगर्जीपणा केलेला आहे त्याच्यामुळे शेकडो नागरिकांचा या हायवेवरती बळी गेलेला आहे शेकडो नागरिक जायबंदी झालेले आहेत आम्ही संबंधित विषय जेव्हा हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला तर त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण केली जात आहे म्हणजे ह्यांच्यामध्ये नक्कीच ठेकेदार आणि हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांमध्ये काहीतरी साठेलोटा आहे म्हणूनच आम्ही वसईमध्ये येणाऱ्या मांडवी फेल्लार नायगाव वालीव चारी पोलीस स्टेशनमध्ये अधिकृतरित्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि त्या हायवे ऑथॉरिटीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्याचबरोबर ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे बळी गेलेले आहेत जीव गेलेला आहे जायबंदी झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना मोबदला किंवा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तो तोपर्यंत हा मी टाटोल नाका चालू होऊन देणार नाही कारण नागरिकांच्या खिशातून एका बाजूने पैसे काढायचे आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांना त्रास देण्याचं काम या हायवे ऑथोरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून चालू आहे नियम ते आधार ते काम नाही करते तब कर हमारा आंदोलन चालू आहे